आपल्या परिसरातील सर्वांना परिचित असलेले शैक्षणिक क्षेत्रातील अनुभवी मुख्याध्यापक गोविंदराव ठाकूर यांच्या स्पंदन प्रि प्रायमरी इंग्लिश स्कूल, मुगाव पाटी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथे शैक्षणिक वर्ष 2025-26 या सालासाठी play group, nursery, LKG, UKG करिता प्रवेश देणे सुरू आहे. शाळेची ठळक वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत व क्रीडांगण, व्यक्तिमत्व विकास व वैयक्तिक लक्ष, बालकांची आरोग्य तपासणी, नियमित पालक बैठका, बौद्धिक व मैदानी खेळ, प्राणायाम व योगासने, निसर्ग शाळा, अनुभवी उच्च शिक्षित शिक्षक, बालकांसाठी प्रेरणादायी व अभिनंदन सोहळे, सांस्कृतिक कार्यक्रम, वाहन व्यवस्था व माफक फीज असून मुगाव, मसलगा, गौर, कौठा पाटी, आंबेगाव, अंबुलगा मेन, राठोडा, शेंद, ताजपूर, निटूर परिसरातील पालकांनी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करावा. प्रवेशासाठी संपर्क श्री गोविंद यादवराव ठाकूर, मोबाईल 9923242384 व 9960870033 या क्रमांकावर संपर्क साधावा किंवा शाळेला भेट देऊन आपला प्रवेश आजच निश्चित करावा.